चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निरंजनं नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ, सर्व त्र्यंबक नगरीचे त्र्यंबकवासी, ब्राह्मण देवता, त्र्यंबकराज, गंगा गौतमी, विशेष आज कुंभमेळ्याच्या महापर्वावरती ही मीटिंग आहे. माता कुशावर्ताच्या चरणामध्ये गोदावरीच्या व्यासपीठावरती विशेष आदरणीय अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्रपुरीजी महाराज, महामंत्री हरिगिरी महाराज, माझे गुरुबंधू शंकरानंद सरस्वती आणि सर्व दशनाम संन्यासी ब्राह्मण मंडळी, पुरोहित करणारे सर्व विद्वान पंडित आणि सर्व व्यासपीठ, सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. विशेष आपला जास्त वेळ घेणार नाही मी. मी महाराष्ट्राचे लाडके आदरणीय मुख्यमंत्री साहेब श्री फडणवीस साहेबांना विनंती करेल की हा आध्यात्मिक कुंभमेळा प्रयागराजच्या धर्तीवरती झाला पाहिजे. सर्व भारतातून, भारताच्या बाहेरून, जगातून सर्व भक्त त्र्यंबक राजापर्यंत पोहोचले पाहिजे. Trimbakeshwar Nashik सिंहस्थ कुंभमेळा हा आता होऊ घातलेला आहे. थोडे दिवस आपल्याकडे बाकी आहेत. मी सर्व पदाधिकाऱ्यांना, प्रशासनाला विनंती करतो, साधू या नात्याने जेवढेही साधू संत संन्यासी महापुरुष आखाड्यातील साधू संत आहेत तेवढ्यांना सुख सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे. काही जणांना घरं राहायला नाहीये, काही जणांना कुठ्या नाहीये, काही जणांना स्वच्छतागृहाची गरज आहे, काही जणांना आरोग्याची गरज आहे. बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी मला ह्या व्यासपीठावरून एक्सप्लेन करता येणार नाहीये, कारण प्रत्येक गोष्ट आपण बोलू शकत नाहीये जे माणसाला व्यवहारिक दिनचर्यासाठी वस्तू लागत असते. सज्जनांनो, आजची मीटिंग हरिगिरीजी महाराज, रवींद्रपुरीजी महाराज या महापुरुषांच्या उपस्थितीमध्ये होते. मला खूप आनंद होतोय. मी त्र्यंबक प्रशासन असेल, सर्व पदाधिकारी असतील, महानगरपालिका असेल, मी सर्वांना विनंती करेल की त्र्यंबक राजाचं जे क्षेत्रफळ आहे हे फार कमी प्रमाणामध्ये आहे आणि आतापर्यंत जेवढेही या त्र्यंबक नगरीमध्ये रस्ते झालेले आहेत, कारण प्रत्येक कुंभामध्ये रस्ते होतात, प्रत्येक कुंभामध्ये रस्ते होतात आणि एवढे रस्ते झालेले आहेत की आता त्या रस्त्याचं पाणी घरांमध्ये घुसत चाललेलं आहे. तर मला असं वाटतं रस्ते होणं गरजेचं आहे, पण त्याची चांगली टेक्निक वापरून चांगला अभ्यास करून आपण ते सगळ्या सगळं केलं पाहिजे. आणि विशेष मी हरिगिरी महाराजांना धन्यवाद देईल, कारण की काल जुन्या आखाड्यामध्ये जी कालची बैठक झाली तर अतिशय सुंदर त्यांचे प्रश्न होते, त्यांच्या समस्या होत्या आणि नॅचरल म्हणजे निसर्गाचं नॅचरल पाणी सर्व भाविकांना स्नानासाठी पिण्यासाठी मिळावं, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, कोणाचेही पुरातन जुने घर असतील ते पडू नये, कोणावर अन्याय होऊ नये, कोणाचे हातावरचे काही लोक आहेत त्यांचा व्यवसाय आहे, त्यांच्या रस्त्यावरती दुकान आहेत, त्यांना कोणाला इजा होता कामा नये. म्हणजे साधू एक जगदंबेचं आणि दाताचं काम करत असतो, साधू हे व्यापकतेनं बोलत असतो. त्यांनी इतके सुंदर काल प्रश्न मांडले आणि मी सर्वांना एवढं सांगू इच्छितो या व्यासपीठाच्या माध्यमातून की प्रत्येक साधूचा विचार करणं, संन्याशाचा विचार करणं फार गरजेचं आहे. कारण आता हल्ली साधूकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा फार वेगळा झालेला आहे. कारण की प्रत्येकाला सुख सुविधा मिळतात आणि प्रत्येक गोष्टीपासून साधू वंचित राहतो. कारण बारा वर्षांनी हा कुंभ येतो, तर त्या महात्म्याची सेवा झाली पाहिजे. साधू म्हणजे कोण? जगाच्या कल्याणासाठी त्यांनी सर्व गोष्टींचा त्याग केलेला असतो आणि भगवान परमात्माला ते पूर्ण डेडिकेटेड समर्पित असतात. जगाच्या कल्याणासाठी साधू साधना करत असतो आणि त्या महात्म्याकडे लक्ष देणं प्रशासनाची गरज आहे. मी विशेष या व्यासपीठावरून एवढंच सांगेल की माझ्यासमोर बसणारे सर्व दिग्गज पंडित आहेत, खूप मोठं व्यासपीठ आहे, सर्व विद्वान मंडळी आहेत, प्रत्येक कर्माकर्मानं प्रत्येकाचं मनोगत व्यक्त करणार आहेत. पण मी एक त्र्यंबककर म्हणून, कारण मला अभिमान आहे की माझ्या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये प्रत्येक येणारा व्यक्ती जो आहे तो आनंदित आला पाहिजे, आनंदित गेला पाहिजे, तो सुरक्षित आला पाहिजे, सुरक्षित गेला पाहिजे. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या वेगवेगळ्या प्रकारे सगळे आपापलं मत मांडतीलच. तर त्र्यंब हा जो कुंभमेळा आहे त्र्यंबक राजाचा, तर प्रयाग राजाच्या धर्तीवरती झाला पाहिजे आणि कोणती गोष्ट असते आपल्याला त्याच्यातून शिकायला मिळत असतं. आपला हा परिसर छोटा असल्यामुळे आपल्याला बाहेर जागा भरपूर घ्यावी लागेल, तिथे साधूंचे ग्रामच करावे लागतील, कारण बाहेरून येणारा जो साधू आहे तर त्याला विश्रा त्याला आश्रय मिळाला पाहिजे, दोन घास खायला मिळाले पाहिजे, त्याची साधना झाली पाहिजे आणि त्याला तिथपर्यंत सगळ्या सुख सुविधा मिळायला पाहिजे.
कधी कधी काय होतं, एखादी गोष्ट चुकीची होते आणि त्याची अतिशय पेपरबाजी होते. माझ्या पत्रकार बंधू आणि भगिनींना मी एवढंच सांगतो की बातमी पॉझिटिव्ह असली पाहिजे, समाजाच्या हिताची असली पाहिजे, समाजाच्या कल्याणाची असली पाहिजे, साधूचा सन्मान करणारी असली पाहिजे, सनातन वैदिक धर्माचा सन्मान करणारी असली पाहिजे. आणि विशेष आपण सर्व पत्रकार एक, मला असं वाटतं एक संविधानाचा आपण एक भाग आहात. विशेष मला सांगावं असं वाटतं की येणारा प्रत्येक नागरिक, येणारा प्रत्येक त्र्यंबक राजाचा भक्त तो आनंदित गेला पाहिजे. कारण गेल्या कुंभाला समाजाला कुशावर्तापर्यंत पोहोचूच दिलं नाहीये. कारण गेल्या गेला कुंभ मी सर्व पाहिलेला आहे, तर आपल्याला काही शिकायला मिळतंय. माझ्यापेक्षा वरिष्ठ सर्व बसलेली महापुरुष आहेत हे सांगतीलच, पण रस्ता कसा असला पाहिजे, रस्त्याला कोणत्या कोणत्या सुविधा असल्या पाहिजे. नागा संन्याशी येणार आहेत, नागा साधू येणार आहेत आणि प्रचंड नागा साधू येणार आहेत, तर त्यांना रस्ता मोठा असला पाहिजे, त्यांना सुख सुविधा असल्या पाहिजे. कुशावर्तामध्ये इथं स्नान करण्यासाठी त्यांना सगळ्या प्रकारची सोय असली पाहिजे, गैरसोय कोणाची होता कामा नये. कारण नुसती पर्वणी जरी आपली म्हटलं तर चिकार गर्दी होते, रस्ते छोटे छोटे असल्यामुळे. तर आपण सर्वांनी, आपण सर्व अभ्यासक आहात, विद्वान आहात, आपल्या सगळ्यांच्या हिशोबानं एक त्र्यंबक राजाचं नाव पूर्ण जगामध्ये, कारण आद्यजोतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगामध्ये पहिला क्रमांक त्र्यंबक राजाचा आहे आणि विशेष एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज गेला पाहिजे. मी मोदी साहेबांचं आणि योगी साहेबांचं खूप खूप अभिनंदन करेल. खूप लोक आले, त्यांनी अतिशय चांगला कुंभ केला आणि आपण एक आदर्श घेऊन आपण चांगला कुंभ करावा, सर्वांनी एकमेकाला सहकार्य करावं. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम, ओम नमो नारायण.
धन्यवाद महाराज.